मी श्याम पाटील, आपण पाहत आहात LewaJagat news.
सर्वांचे स्वागत. आज आपण ज्या कार्यक्रमासाठी इथं आप सर्व उपस्थित झाले तो म्हणजे आपल्या सावदा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस याकरिता आपल्याला आरक्षण सोडतीचा कार्यक्रम घ्यायचा आहे आणि त्या कार्यक्रमासाठी प्राधिकृत अधिकारी म्हणून माननीय निवृत्ती गायकवाड सर हे आपल्याला इथं लाभलेले आहेत. त्या उपजिल्हाधिकारी जळगाव इथं कार्यरत आहेत. त्या त्यांच्या पूर्वपरवानगीने आपण सोडतीचा कार्यक्रम सुरू करावा.
माहिती सांगतो आमचा सदस्य करणार.
आपल्या नगर परिषदेचे एकूण वीस सदस्य संख्या आहे, दहा वार्ड करता, आणि त्यापैकी आरक्षण निश्चित झालेले आहे. हे आरक्षण निश्चित झालेले आहे संख्यांमधले वीस सदस्यांपैकी स्त्रियांसाठी पन्नास टक्के राखीव आहे, म्हणजे दहा जागा या स्त्रियांकरता राखीव आहे. त्यापैकी अनुसूचित जातीसाठी दोन, अनुसूचित जमातीसाठी एक, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्गासाठी पाच अशापैकी जागा निश्चित आहे. आणि अनुसूचित जातीसाठी स्त्रियांकरता राखून ठेवलेली त्यापैकी जागा एक आहे. अनुसूचित जमातीसाठी स्त्रियांसाठी राखून ठेवलेली जागा शून्य आहे आणि नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्गासाठी राखून ठेवलेली स्त्रियांकरताची जागा आहे ही तीन आहे आणि सर्वसाधारण जागा या सहा आहे.
सांगाल की बरोबर तुला.
अशा प्रकारचे आरक्षण निश्चित झालेले आहे. आता आपल्याला कोणत्या वार्डामध्ये ते आरक्षण राहील त्याबाबत आपल्याला सोडत घ्यायची आहे. सर्वप्रथम आपल्याला सर.
सर्वांना नमस्ते. मी निवृत्ती गायकवाड, उपजिल्हाधिकारी तथा विशेष भूसंपादन अधिकारी, जळगाव. आपल्याला सर्वांना माहिती आहे की आयोग आयोगाच्या गाईडलाईननुसार आज रोजी आपल्याला या ठिकाणी आरक्षण सोडत या ठिकाणी आपण जाहीर करायचे आहे. तर यासाठी आपल्याला दोन हजार अकराची लोकसंख्या गृहीत धरायची आहे. दोन हजार अकरामध्ये आपल्या नगर परिषदेची एकूण लोकसंख्या होती एकवीस हजार तीनशे सत्त्याण्णव. आता एकवीस हजार तीनशे सत्त्याण्णव पैकी आपण जे वॉर्ड रचना घोषित केलेली आहे त्याच्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम अनुसूचित जातीसाठी रिझर्वेशन द्यायचं आहे. आता आयोगाचे डायरेक्शन असे आहे की ज्या प्रभागामध्ये आज रोजी एकूण लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये अनुसूचित जातीची लोकसंख्या ज्या प्रभागामध्ये सर्वाधिक असेल तो प्रभाग आपल्याला अनुसूचित जातीसाठी रिझर्व करायचा आहे, बरोबर आहे. तर ती लोकसंख्या येते आहे बघा वॉर्ड नंबर तीन, वॉर्ड नंबर तीन मध्ये एकूण मतदार आहेत दोन हजार एकशे सोळा लोकसंख्या आणि त्याच्यापैकी अनुसूचित जातीची लोकसंख्या आहे आठशे अडतीस, त्याचं पर्सेंटेज येतोय एकोणचाळीस पॉईंट साठ. म्हणून आपण पहिला जो वॉर्ड आहे अनुसूचित जातीसाठी रिझर्व केलेला तो वॉर्ड नंबर तीन आहे आणि दिलेला आहे समोर. हा, आणि दोन नंबरचं जागासाठी आपण वॉर्ड नंबर आठ जो आहे तो निश्चित केलेला आहे, तो राखीव असणार आहे. त्यामध्ये एकूण लोकसंख्या आहे एकोणीसशे सत्तावन्न, त्यामध्ये अनुसूचित जातीची लोकसंख्या आहे चारशे बहात्तर, त्याचं पर्सेंटेज येतं आहे टक्केवारी चोवीस पॉईंट अकरा. अशा प्रकारे दोन प्रभाग जे आहेत, प्रभाग क्रमांक तीन आणि प्रभाग क्रमांक आठ हे अनुसूचित जातीसाठी या ठिकाणी राखीव ठेवलेले आहे. पुढचं आपल्याला अनुसूचित जमातीसाठी रिझर्वेशन करायचं आहे. तर अनुसूचित जमातीची सुद्धा याप्रमाणे ज्या प्रभागामध्ये लोकसंख्या सर्वाधिक असेल त्या प्रभागामध्ये आपण अनुसूचित जातीसाठी आरक्षण देणार आहोत. तर प्रभाग क्रमांक एक यामध्ये एकूण लोकसंख्या आहे दोन हजार एक्क्याण्णव, अनुसूचित जमातीची लोकसंख्या आहे दोनशे नव्वद, त्याचं जे पर्सेंटेज आहे टक्केवारी तेरा पॉईंट सत्याऐंशी. त्यामुळे आपण प्रभाग क्रमांक एक जो आहे तो अनुसूचित जमातीसाठी या ठिकाणी आरक्षित करत आहोत. इथपर्यंत सर्वांना समजलंय? आपण अनुसूचित जाती आणि जमातीचं आरक्षण कशा प्रकारे आपण या ठिकाणी दिलेलं आहे त्याच्याबद्दल आता या ठिकाणी कोणाला काही डाऊट आहे का? नाही. ओके. आता पुढचे जे जागा आहेत नागरिकांचा मागास प्रवर्ग,
हे लोकसंख्येच्या आधारावर आहे ना सर, आपण सांगता येईल.
लोकसंख्येच्या आधार, मतदार नाही लोकसंख्या.
दोन हजार अकराची लोकसंख्या, दोन हजार अकराची लोकसंख्या.
हो, लोकसंख्या सांगतो.
आयोगाचे डायरेक्शन आहे की दोन हजार अकराची जी लोकसंख्या आहे त्याला बेस पकडायचा पाया आणि त्याच्यानंतर आपल्याला पुढे जायचंय.
हम्म.
तरी दोन हजार अकराची लोकसंख्या आहे. मात्र मतदार जे असणार आहे ते दोन एक जुलै दोन हजार पंचवीसचे असणार आहे.
लेटेस्ट.
हा फरक आहे. म्हणजे एक जुलै दोन हजार पंचवीसला जास्त नाव मतदार यादीमध्ये आहे ते सर्व मतदार या ठिकाणी मतदार असणार आहे, त्यांना मत मत मतदानाचा अधिकार असणार आहे.
हो हो.
आता आपण अनुसूचित जातीसाठी ज्या दोन जागा आहेत त्याच्यापैकी एक जागा जी आहे ती महिलांसाठी राखीव आहे. तर सर्वप्रथम आपल्याला या दोन वॉर्डपैकी वॉर्ड नंबर तीन आणि वॉर्ड नंबर आठ यापैकी आपल्याला एक वॉर्ड जो आहे तो अनुसूचित जातीतील महिलांसाठी राखीव कुठला असणार आहे याची कारवाई आपल्याला या ठिकाणी करायची. तर आपण ते लॉटच्या आधारे करणार आहोत. आपल्या समोर कागद आहे, त्याच्यावरती प्रभाग क्रमांक तीन आणि आठ नंबर लिहिलेले आहे दोघांवरती बघा. आणि आम्ही या ठिकाणी शाळेतल्या मुलांना पण बोलवलेलं आहे, त्यांच्या हातानेच आपण या ठिकाणी ड्रॉ करणार आहोत. तर तुमच्या समोर आम्ही घड्या मारतोय, मागच्या बाजूला कुठलंही त्याचं सिम्बॉल नाही, मागच्या बाजूला बघा, ठीक आहे, पेनाने ते मागच्या बाजूला कुठलंही मार्किंग नाही. घड्या करा, नाही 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 तसं नाही,
चुकीच करत नाही.
राहून करता ते छोटा डब्बा आहे का?
दोन मिनिटात
डब्बा छोटा होता
सर, अशी अशा पद्धतीने करावी.
रबर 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 बँड लावायचा त्याला, रबर बँड लावायचा.
शासनाच्या शासनाच्या जी आरनुसार आहे, शासनाच्या नियमानुसार.
म्हणजे मधून दिसेल असं वाटतंय का?
अरे अप्पा या ना हो, आता सरळ सर तुमच्या भरोश्यात आम्ही सर, या सोडत शासनाने जी काही आपल्याला नियम आणि अटी दिल्या असेल त्या अनुषंगाने हे आपण करावं.
हे बघा, परिशिष्ट पाच मध्ये
आहे ते तुम्ही काजीनामा दिवसांना लय ना तर तुमची बी जागा
आठ नंबरला दिलेलं आहे की चिठ्ठ्या टाक कशा टाकाव्या. त्याच्यामध्ये चिठ्ठी रोल करून त्यावर लावण्यात येणारे रबर बँड एकच रंगाचे असावे व ते चिठ्ठीच्या मध्यभागी लावावे. त्याच्यानुसारच आपण करतोय. दोघांचे करा, करा रोल करा.
इथं याच्यावर काहीच लिहिलेलं नाही. ज्यांनी घेऊन तो आधी बाई हातात घेसन.
थांबा मुलं, एक मिनिट उघडू नका बरं का, उघडू नका उघडू नका. हा ये बेटा, याला हलव जरा, झाकण लावून घ्या. तू आलो त्यांना दाखव.
असं असं कर. हा, फिरव फिरव, असं पण कर, असं कर, जोरात कर, पुन्हा फिरव. ओके, आता ठेव इथं, झाकून उघड.
ठेवून दे बेटा, झाकण काढ.
त्याच्यापैकी एक चिठ्ठी काढून दाखव त्यांना उघडून.
एक एक कर हा.
हा बस, तिकडे बघ, तिकडे बघ, असं.
इकडे इकडे बघ.
हा, कॅमेरा
काय नाव आहे तुझं?
नको.
नकुल मधुकर भालेराव, इयत्ता सहावीचा विद्यार्थी हा, प्राथमिक विद्या मंदिर सावदा.
आठ नंबर.
किती नंबर आहे? कॅमेराकडे दाखव सगळ्यांना.
हम्म.
आणि अनुसूचित जमातीची सर्वसाधारण आहे, तिथं महिला नाही, त्याच्यामुळे त्यांचं रिझर्वेशन काढण्याची गरज नाही. ठीक आहे. आता आपल्याकडे तीन वॉर्ड गेल्यानंतर आपल्याकडे सात प्रभाग शिल्लक राहतात आणि नामाप्रच्या एकूण जागा आहेत पाच, बरोबर आहे. आता या सात पैकी पाच जागा ज्या आहेत नामाप्रसाठी आपल्याला ते निश्चित करण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा ड्रॉ काढावा लागतो. आता हे तीन प्रभाग जे आहेत त्याच्या चिठ्ठ्या बाजूला होतील आणि उरलेल्या सात प्रभागाच्या चिठ्ठ्या आपल्याला तयार कराव्या लागतील. आलं लक्षात सर्वांना?
उर्वरित सात चिठ्ठ्या दाखवून
उर्वरित साठी चिठ्ठ्या दाखवून द्या.
एक एक
प्रभाग क्रमांक दोन ची चिठ्ठी.
दोन जी आहे.
प्रभाग क्रमांक दोन तुमच्याच हातात आहे.
प्रभाग क्रमांक चार.
प्रभाग क्रमांक चार.
तिकडे बी फिरत जायचो.
सिरियली दाखवा, सिरियली दोन नंतर तीन दाखवा.
नाही, तीन तीन आणि आठ आपण साईडला, तीन आणि आठ.
ओके ओके हा.
प्रभाग क्रमांक पाच.
तिथे लिहून म्हणजे त्यांना एक आयडिया होऊन जाईल ना कुठले
प्रभाग क्रमांक सहा.
तीन आणि आठ.
बोट बाजूले कर, बोट बोट बाजूले कर ते.
दोन्ही लिहून टाका ना, म्हणजे समजत राहील त्यांना.
प्रभाग क्रमांक सात.
हम्म.
प्रभाग क्रमांक नऊ. प्रभाग क्रमांक दहा.
ओके, करा रोल.
साधारण जागा आहे आणि त्याकरता प्रभाग क्रमांक एक मधली एक ब ही जागा आपली सर्वसाधारण महिला राहील, जी थेट जागा सर्वसाधारण महिला
सर्वसाधारण महिलांची आहे.
स्केच लिहून टाक.
एक ब.
एक
महिला सर्वसाधारण. महिला
सर्वसाधारण कंसात महिला.
सर्वसाधारण
हम्म?
सर्वसाधारण कंसात महिला.
कोणा बी उभं राहू शकतो ना.
आणि
मग तुला काय सांगायला जेंट्स आणि घेऊन अनुसूचित जमातीचं.
ही जी बरणी आहे कमी पडते.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
नाव सांगायला म्हणा.
या या.
नाव सांग रे.
प्रभाग क्रमांक
तुझं नाव काय रे बाळा?
सज्जाद.
सज्जाद.
सज्जाद रहीम तडवी.
सज्जाद, सज्जाद.
या या. हे जे निघाले ना ते लिहून टाका ना.
प्रभाग क्रमांक तीन.
लिहून घे. आपण थोडंसं अनाउन्समेंट करणार ना.
इकडे बाबा बेटा.
बस का? उघड.
इकडे बाय, इकडे बाय, इकडे बाय बेटा, इकडे बाय.
अरे तो उभेंद्र तिकडे पाहिजे का इकडे पाहिजे तुमच्याकडे?
ए भाऊ, तू असं कोपऱ्याला उभं राहा ना.
तू दिसलं पाहिजे कॅमेरा.
हे हे दिसलं पाहिजे. हा, असं तिकडे बस.
हे पाच चिठ्ठ्या काढतील आता.
एक एक
कोणती एक एक काढ.
लावून दे आता.
खाली खाली ठेव, खाली काढू नको, काढू नको.
नाही नाही
नाही नाही, दाखवून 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 द्या, दाखवून.
लावून दे आता पुन्हा एकदा. हे झाकण लावू दे.
काढतो.
हा, दाखव.
काढू नको, काढू नको, काढू नको.
घाबरू नको रे, घाबरू नको.
एक एक.
सात.
सरळ जातं. कॅमेरा दिसतोय.
प्रभाग क्रमांक प्रभाग क्रमांक सात.
इकडे इकडे. इकडे घेऊन.
साहेब असं आहे या.
हा, काढ बेटा एक.
काय नाव आहे तुझा?
तिकडे दाखवायचं
तिकडे दाखव.
बरोबर इकडे
सरळ कर, सरळ कर. हा, खाली हात.
खाल्लं रे.
प्रभाग क्रमांक सहा. Very good, very good. हा, उलट सुलट कर.
अनुभव आहे
Very good, very good.
Okay, चल.
Okay okay. एक चिठ्ठी काढायची आहे बरोबर.
एक चिठ्ठी काढा. पडा त्याला.
जाऊ तिकडे.
चार चार.
प्रभाग क्रमांक चार नामाप्र.
चल चल मग पुढचा.
तली पाय तली.
एक चिठ्ठी काढ फक्त.
दोन.
प्रभाग क्रमांक दोन नामाप्र.
मागो इकडे बेटा.
लाव त्याला बरोबर.
लावून घे काय मागच्या वेळेस कसं केलं?
थोडीशी घेते.
असा कोपऱ्याला घुमवा. एक चिठ्ठी काढायची फक्त.
आपला पुरा
हे राहून दे. दहा.
प्रभाग क्रमांक दहा नामाप्र. परत सर्व चिठ्ठ्या आपण दाखवतोय. आता या ज्या दोन चिठ्ठ्या आहेत या आपल्याला बाजूला ठेवायच्या आहेत. आपल्या या पाच मधून आपण तीन नामाप्र महिला म्हणून आपण यानंतर आता सोडत घेणार आहोत. या दोन चिठ्ठ्या आपण ठेवतोय परत.
दहा.
जाऊ दे, त्या मागे.
दोन करणार दोन.
हे प्रभाग क्रमांक दाखवता एकदा. दोन, चार, सहा, सात आणि दहा.
स्केच पेन वापरायला पाहिजे होता.
कर.
आता यांचे रोल करून घ्या परत पाठवून
तीन, चार आणि पाच.
बंद करून.
आता यापैकी किती चिठ्ठ्या काढायच्या आपल्याला?
तीन.
दादा.
बस.
हे बेटा.
एक चिठ्ठी काढ फक्त एक.
सात.
प्रभाग क्रमांक सात, नामाप्र महिला.
ब.
व्हेरी गुड. एक चिठ्ठी काढ फक्त.
दहा.
दहा.
प्रभाग क्रमांक दहा, नामाप्र महिला. वर खाली कर.
आपल्या हाताला जागा नाही त्याला आठ.
उलट कर, असं कर, असं कर.
वर खाली कर, वर खाली.
ते कुठे जाते तडू?
ठीक आहे.
सहा.
प्रभाग क्रमांक सहा, नामाप्र महिला. आता हे पण आपण घडी करून या चिठ्ठ्या बाजूला करणार.
सहा नंबर. सात. दहा.
आता उर्वरित जे आहेत, ते नामकर्ता मागासवर्ग प्रभाग चार ब सर्वसाधारण महिला. दोन ब सर्वसाधारण महिला.
हा.
डायरेक्ट जातील त्या. पाच आणि नऊ राहिले, डायरेक्ट होतील ते आता. एक जेंट्स आणि एक महिला, एक महिला, एक जे सर्वसाधारण.
आता उर्वरित जे सर्वसाधारणच्या जागा आहेत ते आपल्या थेट जात आहेत.
एक एक जागा डायरेक्ट, एक महिला, एक हे.
प्रभाग क्रमांक नऊ मध्ये सुद्धा सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण.
तसं राहतं ना रे.
सर्वजण
ड्रम घ्यायला पाहिजे.
अभिनंदन बेटा.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.